सायरा सायरा जोशी पाडी म्हणून तो हिंदी बोलतो. आम्ही सह्याद्रीचे खोऱ्यातील आहोत, म्हणून आम्ही मराठी बोलतो.
Osa vloger जीवनात रंग, खाणं फिरणं आठवणी संग.
फिरायला आलतो आणि मिल्कशेक पिलाय, पावभाजी खाल्ली आहे, डोसा आम्ही घरीच खाल्लाय. उद्या आम्हाला संडे आणि उद्या मला डान्स क्लासला जायचंय. खोकला आहे मला. झापूक झुपूक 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 झापूक झापूक झुपूक झापूक झुपूक झुपूक झापूक झुपूक.
Concrete dreams where the neon glows. Every block tells a tale the whole city knows. Rhythms in the shadows where the cold wind blows. Life's a gamble on these streets, anything goes. Boom bap echoes through the alleys at night. Soulful samples lift the darkness to light.
आपण इथं आलतो ना?
Beat kicks pound like a heartbeat fight. These gritty vibes keep my story in sight. Graffiti on the walls paint the struggle and climb. The clock keeps spinning, but I'm owning my time. Words like puzzle pieces fitting tight in the rhyme. Snares punch louder than the city's own chime. Boom bap echoes through the alleys at night. Soulful samples lift the darkness to light.
At Sadhu Vaswani Chowk, take the second exit onto Connaught Road.
Ready.
Hello guys, आम्ही खेळतोय, झोका खेळत आहे आणि आमच्या घरचे आहे. सेम करे. पप्पा, एक चॅलेंज सांगा आम्हाला.
झोका बंद करायचं चॅलेंज आता. ज्याचा पहिला बंद होईल त्याला तो जिंकला.
खाली पाय नाही ठेवायचा बरं का, खाली पाय नाही.
मम्मा, खाली पाय नाही ठेवायचा.
ठीक आहे.
बर का?
हो ना. मग जो पहिले झोका थांबवल तो जिंकला, तो विनर. सानूनी पाय टेकवले. थांबतोय सानूचा, थांबतोय.
कुठे रे तू एरोप्लेन? ओम दादाने पाय टेकवले.
Caddy drop top, got the rims on shine. West Coast living, where it's always fine. Barbecue grilling, got the smoke in the air. Neighbors pulling.
A few moments later.
हे भगवान.
Amazing!
थांबवायचा होता, उडी नव्हती मारायची. ओम दादा फर्स्ट आणि मी सेकंड. आम्ही चाललो, बाय बाय. सानू.
आता पडला असता.
हे भगवान.
तो गाईज, आम्ही चतुर्थी या हॉटेलला आलेलो आहे. वरती इथं कार्यक्रम चालूला आहे. आम्ही पनीर क्रिस्पी मागवलेली आहे आणि खाऊन सांगतो टेस्ट कशी आहे. आम्ही चॅलेंज करणार आहे. ते काका बोलले 2 मिनिटातील काय पनीर क्रिस्पी. तर आता आपण टायमर लावूया. आली.
पोपट हो गया. चम्मच आणले नाही, चम्मच आणले नाही. गाईज, मेरा पोपट हो गया. आता टेस्ट करून बघतो, खाऊन बघतो कशी आहे, मग तुम्हाला टेस्ट सांगतो. मस्त आहे काही. तर आता जेवून भेटूया. तर गाईज, आम्ही आता पनीर चिंगारी आणि चार रोट्या मागवलेल्या आहेत. आता ते बघू कधी येतील. चला, आता टाइम लावू. आमची पनीर क्रिस्पी संपलेली आहे. चला तर सुरू करूया. करू का? एक मिनिटात आली गाईज. गरम आहे. तर चला गाईज, टेस्ट करून बघूया. हा, गरम आहे गाईज.
हॅलो गाईज, 1 मिनिटात आलेला, 1 मिनिट झालते, पण 2 मिनिट, दोन म्हणजे दोन, 2च मिनिटात आले, 2च मिनिटात झाले.
7-8 मिनिट आधी आलं.
3, 7, 8 मिनिट आधी आलं आहे.
सेकंड, सेकंड.
सेकंड मिनिट आधी आलं आलं आहे. हे बघा, आम्ही माईक घेतलेला आहे नवीन नवीन. तो चालू, ग्रीन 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 लाईट लागते आणि डोसा आला आहे, रोटी आलेली आहे. डोसा चुकतीये चुकतीये. थोडस कसं तरीच लागत आहे. भाजी लागत आहे, भाजी भाजी लागते.
तर गाईज, आमचं जेवण झालेलं आहे. आता आम्ही फिंगर बाउल मागवलेला आहे. काय?
हॅलो गाईज, तुम्ही एक बघितलंय का सौरभ जोशीच आणि मीटपॅड भाई, मीटपॅड भाईच? मीटपॅड भाई सौरभ जोशीला म्हणतो की मराठी बोल, मराठीचे लोक पण बघत असे. मग तो मीठ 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 पाट मीठ पॅट बाई मग त्याला शिकवतो थोडी थोडी मराठी बोलायला, पण तो मराठी नाहीच बोलत. सौरभ जोशी पाडी म्हणून तो हिंदी बोलतो. आम्ही सह्याद्रीचे दऱ्याखोऱ्यातील आहोत म्हणून आम्ही मराठी बोलतो. मला खोकलायले.
आम्ही ओमदादा हॉटेलमध्ये होतो तर असं सांगितलं ना.
काही आम्ही पोचलो घरी. प्रवास करून आम्ही खूप दमलेलो आहे. तर आजच्यासाठी एवढं. जर हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. उद्याच्या व्लॉगला भेटूया. Bye bye.